मरीन लाईन्सवरून देखील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत अजय माने. अजय, मरीन लाईन्सवर सध्या काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे तैनाती दिसते आहे, काय उत्साह दिसतोय, किती मुंबईकर आत्तापासूनच रस्त्यावर दिसत आहेत?
अमोल, भारतीय संघ मुंबईत दाखल झाल्यानंतर तो येणार आहे तो म्हणजे ट्रायडंट हॉटेल आणि त्याच्यानंतर याच मरीन लाईनच्या रस्त्यावरून ही संपूर्ण शोभायात्रा जी आहे निघालेली आहे. हाय समोरच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये त्यांचं राहण्याची किंवा आराम करण्याची व्यवस्था होणार आहे. त्याच्यानंतर आता मी दाखवतो ती म्हणजे गर्दी, की किती फॅन्स आणि किती मुंबईकर आता रस्त्यावर उतरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासूनच गर्दी जी आहे ती ह्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यात आता ही सगळी मंडळी या भारतीय संघाचं स्वागत करण्यासाठी इथे एक्सायटेड झालेले आपल्याला पाहायला मिळते. अक्षरशः लहान लहान लेकरं सुद्धा या ठिकाणी हातात भारतीय जो तिरंगा आहे तो घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात वेळी आपण बघतो प्रत्येक वेळी की मुलं किंवा पुरुष प्रधान व्यवस्था जी आहे ती प्रत्येक वेळी क्रिकेटमध्ये जोरदार हजेरी लावते, पण यंदा महिलांची सुद्धा गर्दी आपल्याला तेवढ्याच जोरात पाहायला मिळते. आज तुम्ही भारतीय संघाचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत, काय भावना आहे?
आम्हाला खूप खूप खुशी होत आहे की इंडिया वर्ल्ड कप जिंकली. <laughs> टी ट्वेंटीचं वर्ल्ड कप जिंकली इंडियासाठी आम्हाला खूप खूप म्हणजे आम्ही खूप हॅपी आहोत.
तुम्ही कोणाकोणासोबत आलेला आहात आणि काय कोण कोण सोबत?
माझे दोन मुलं आहेत, माझी बहीण आहे आणि हस्बंड आहेत.
ओके, आम्हाला आपण जर पाहिलं तर आता लहान लहान कुटुंबांसोबत ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. हातात भारतीय झेंडा घेऊन जे ती सगळी आपल्याकडे सोबत काका सुद्धा आहेत. काकांनी अक्षरशः teamindia नावाची जर्सी घालून एकदम आज एकदम तयारीला आलेले आहेत, हातात झेंडा वगैरे सगळ्यात. काका, काय आहे आज, काय वाटतं?
India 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 India. आपल्याला मेन कॅच जे सूर्यकुमारी पकडला ते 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 जे कॅच त्यांनी पकडला ते जे कॅच पकडला तेच आपल्याला वर्ल्ड कपला हातामध्ये आलेलं आहे.
काका, सतरा वर्ष आपल्याला वाट पाहावी लागली या वर्ल्ड कप साठी. तुम्ही प्रत्येक मॅच बघितली का आणि प्रत्येक मॅच मधली आवडीची मॅच कुठली?
आता जे वन ट्वेंटी ट्वेंटी झाला ही मेन पॉईंट सूर्यकुमार यादव.
सूर्यकुमार यादव. सूर्य आता सगळ्यात महत्वाचं पाहणं असणार की सूर्यकुमार यादवचे फॅन जोरात ओरडणार की रोहित शर्माचे? आवाज कोण? आपण जर पाहिलं तर यंदा मुंबईच्या प्लेयरसाठी मुंबईकर जोरदार घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. ते रोहित शर्मा
रोहित शर्मा.
मुंबई सूर्यकुमार सूर्यकुमार साठी कोण आवाज करताय का बघूया. जर पाहिलं तर हा मरीन ड्राईव्हचा उत्साह खरं तर पाच वाजता ही सगळी शोभायात्रा, रथयात्रा, विजयाची ट्रॉफी घेऊन हा भारतीय संघ इथून निघणार आहे, पण त्या आधीच आता इथे गर्दी व्हायला लागल्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या संपूर्ण भारतीय संघात दोन मुंबईकर आहेत आणि त्याच्यासाठी आता या घोषणाबाजी पाहायला मिळतात. एकच वादा सूर्यदादा.
खरंय.
खरं तर सूर्यकुमार यादवच्या कॅचने म्हणजे पकडलेला तो चेंडू होता, बाउंड्री लाईनच्या बाहेर जाऊन पुन्हा आत फेकला आणि आत त्याच्यानंतर आपल्या हातात धरला आणि तिथे ही फायनलची मॅच जी आहे ती फिरली आणि त्याच्यानंतर भारताने थेट ट्रॉफीकडे जे ते आपलं प्रस्थान केलं होतं. विजया त्या कॅचमुळे आपण विजयाच्या वाटेवर आलो होतो. त्याच्यानंतर हा चषक तब्बल सतरा वर्षानंतर आपल्याकडे मिळालेला आहे आणि त्या चषकासाठी हा संपूर्ण मुंबईकर जो आहे तो आज मरीन लाईनच्या नेहमी हा मुंबईकर पावसासाठी, मुंबईकर समुद्र बघण्यासाठी येतो, तो मुंबईकर आज भारतीय संघासोबत या संपूर्ण जल्लोषात स्वागत एकंदरीत.